मृतदेह नेताना आदिवासी बांधवांची नदीपात्रातून जीवघेणी कसरत. रायगडच्या खालापूरमधील घटना. भूमिपूजनानंतर 5 महिने उलटूनही पूल नाहीच, गावकरी संतप्त. Dharashiv मध्ये पोषण आहारात सापडलं मृत बेडूक. डाळ खिचडीच्या पाकिटात आढळला बेडूक. याआधीही चिमणी, साप, झुरळ सापडल्याच्या घटना. कल्याण पश्चिमेत भलमोठं होर्डिंग कोसळलं, एक जण किरकोळ जखमी, तर काही गाड्यांचंही मोठं नुकसान. मनसेचं ठिय्या आंदोलन. शेतकऱ्याला बंदूक दाखवून धमकवल्याप्रकरणी मनोरमा खेडकर यांना जामीन मंजूर. मुळशी तालुक्यात मनोरमा खेडकर यांना जाता येणार नाही, पुणे सत्र न्यायालयाचा निर्णय. महायुती कापणार निष्क्रिय आमदारांची तिकीटं. तिन्ही पक्षांकडून आमदारांच्या कामगिरीचं गोपनीय सर्वेक्षण. लोकसभेतील पराभवानंतर विधानसभेसाठी सावध पावलं. दिल्लीला वेषांतर करून नाव बदलून गेलो नाही, अजित पवारांची प्रतिक्रिया. तर आरोप करणाऱ्यांनी पुरावे द्यावेत, आरोप सिद्ध झाल्यास राजकारण सोडेन, अजितदादांचं आव्हान. जरांगेंनी घेतला पुणे शहरातील विधानसभा जागांचा आढावा. उमेदवार पाडायचे की लढायचे हे ठरवू, जरांगे आक्रमक. तर सत्ताधारी मराठ्यांना पाडणार असाल तर शुभेच्छा, लक्ष्मण हाकेंचा टोला. लोकसभेतील चक्रव्यूह भाषण दोघांमधील एकाला आवडलं नाही, माझ्यावर ईडी कारवाईची शक्यता. काँग्रेस नेते राहुल गांधींचा मोदी शहांविरोधात खळबळजनक आरोप.